Brought to you by Tecno Camon 30 series.
राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक पार पडल्या, त्यातच भंडारा गोंदिया लोकसभासाठी पहिल्या टप्प्यामध्ये 19 एप्रिलला मतदान पार पडलं, निवडणूक पार पडलं. येत्या 4 जूनला येथील निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यापूर्वी आपण भंडारा येथील काही पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार त्यांच्याशी आपण चर्चा करूया. कुठले मुद्दे गाजले आहे, काय विविध म्हणजे कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढली आणि काय विकास मुद्दे होते, या संपूर्ण निवडणुकीमध्ये काय होतं याच्या संदर्भात माहिती घेण्याकरता आपल्यासोबत आहे दैनिक देशोन्नती जिल्हा प्रतिनिधी चेतन भैरम सर आणि नवराष्ट्रचे नंदकिशोर परसावार जे जिल्हा प्रतिनिधी आहे आणि भंडारा एक्सप्रेसचे जे दैनिक आहे त्यांचे संपादक अजय मेश्राम, हे तीन पत्रकार आपल्यासोबत सोबत आहे चर्चेसाठी. आपण सर्वात आधी जाऊ द्या चेतन भैरम जे देशोन्नतीचे जिल्हा प्रतिनिधी आहे. चेतन सर, मला सांगा, ही जे लोकसभेची निवडणूक झाली, काय वाटतं, काय वाटतं म्हणजे या लोकसभेची निवडणूक होती, कशी गाजली हे काय सांगा?
हे बघा, भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये आता यापूर्वी जे विद्यमान खासदार आहेत ते भाजपचे sunil mendhe होते आणि त्यांनाच परत या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. तर काँग्रेसने नवी खेळी खेळत या ठिकाणी एक नवीन उमेदवार डॉक्टरी पेशातल्या व्यक्तीला या ठिकाणी nana patole यांनी उमेदवारी दिली. म्हणजे nana patole यांनी देण्यामागचं म्हणजे या ठिकाणी सांगणं याच्याकरता की nana patole यांचा हा मतदारसंघ आहे, भंडारा जिल्ह्यातले ते आहेत आणि ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. तर या ठिकाणी एकीकडे भाजप आणि काँग्रेस अशा पद्धतीची ही लढत जी आहे ही अत्यंत काट्याची आणि अशा पद्धतीची लढत झालेली आहे की एक जोरदार फाईट या ठिकाणी जनतेने लढाई लढली अशा पद्धतीचं एक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
BSPचे उमेदवार असो किंवा वंचित बहुजन आघाडीचे, याचा फटका कोणत्या पक्षाला बसला असं वाटतं तुम्हाला?
मुळामध्ये आतापर्यंत BSP असेल किंवा वंचित आघाडी असेल तर यांचा प्रभाव कुठेतरी यापूर्वीच्या इलेक्शनमध्ये झालेला थोडेफार मतं घेताना, पण यावेळी एवढा काही प्रभाव या म्हणजे मतदारसंघामध्ये जाणवला नाही. म्हणजे जी काही ते आकडे म्हणजे थोडेफार घेतील तर त्याचा कुठलाही प्रभाव असा एखाद्या विशिष्ट पक्षाला फटका बसेल किंवा कुठल्या पक्षाला त्याचा फायदा होईल असं मला जाणवत नाही.
कुठले मुद्दे गाजले आणि उमेदवारासाठी कुठले मुद्दे महत्त्वाचे होते?
हे बघा, या ठिकाणी कसं झालं आहे की एक मी यापूर्वी सांगितलं आपल्याला की विद्यमान खासदार यांना उमेदवारी देण्यात आली आणि यावेळेस एक वातावरण थोडं विदर्भामध्ये वेगळ्या पद्धतीचं होतं आणि त्यामुळे या ठिकाणी मुद्दे म्हणजे असंख्य असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे मुद्दे होते. पण यावेळी जनतेने वेगळ्या दिशेने एक म्हणजे कौल दिला असं म्हटलं जात आहे आणि जनतेचा कौल हा अत्यंत महत्त्वाचा राहील असं मला वाटतं या मतदारसंघात.
जातीय गणितांचं काय तुम्हाला पाहायला मिळेल या निवडणुकीत?
दोन्ही उमेदवार कुणबी समाजाचे होते. आता त्यांच्यामध्ये ज्या पोटजातींमधला विषय घेतला तर एक भाजपचे उमेदवार झाडे कुणबी होते, तर काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे हे या ठिकाणी बावणे कुणबी समाजाचे होते. पण बावणे आणि कुणबी किंवा झाडे असा काही विषय नाही, कारण दोन्ही कुणबीच होते ना शेवटी. तर या ठिकाणी ज्या पद्धतीचं एक इलेक्शन वेगळ्या पद्धतीचं झालं, म्हणजे शेवटी सामाजिक समीकरणांचा इथे काही अभ्यास करण्याची काही गरज नाही असं मला वाटतं.
मागच्या निवडणुकीपर्यंत दोन टर्ममध्ये मोदीची लहर होती, ज्याप्रमाणे आता यंदाच्या संदर्भात BJPचे उमेदवार आहेत त्यांनी जास्त करून मोदीच्या फोटोचा वापर केला आणि मोदींना निवडून द्या अशा प्रकारे त्यांनी चर्चा आणि प्रचार केला. काय वाटतं इथून या संदर्भात?
हे बघा, कसं असतं की आता मोदी साहेबांनी दोनदा मोदी यांच्याच नावाखाली संबंध भारतामध्ये निवडणूक लढविली गेली. आता तिसऱ्या वेळेस कसं असतं की हळूहळू तो प्रभाव कुठेतरी कमी होत जातो. लोकांच्या ज्या काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या अपेक्षा असतात किंवा त्यांना लोकांना एक वेगळं परिवर्तन हवं असतं, तर त्या दृष्टिकोनातून यावेळेस पाहिजे तेवढी हवा मोदी साहेबांची होती असं म्हणता येणार नाही.
काय अंदाज राहील आणि काय जनतेचा कल कोणाकडे गेला असं वाटतं तुम्हाला?
मी पूर्वी सांगितलं की जनतेने ही निवडणूक लढलेली आहे, त्यांनी आपल्या पद्धतीने या ठिकाणी मतदान केलेलं आहे. येत्या 4 तारखेला आपल्याला निश्चितच हा रिझल्ट दिसेल की कशा पद्धतीचं एक वेगळं वातावरण या मतदारसंघामध्ये तयार झालं होतं.
नंदकिशोर परसावर आहेत जिल्हा प्रमुख, त्यांचा विचार. परसावर सर, मला सांगा, हा निवडणूक तुम्ही कसं बघितलं, काय वाटतं की कोणते मुद्दे गाजले, काय सांगा?
नाही, ही निवडणूक एकंदरीत काय झाली की 2014 नंतर जो <clears throat> 10 वर्षांचा प्रभाव होता साहेबांचा, मोदींची जी लहर होती त्यावेळेस, यावेळेस काय झालं की बा या 2024च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची नवीन थीम होती की बा बदल हवा तर चेहरा नवा. म्हणजे काँग्रेसचे जे कोणी लोक होते आतापर्यंत, जे पक्षात कार्यकर्ते वगैरे होते, त्यांना वगळून म्हणा किंवा दुसरा एक नवीन उमेदवार द्यावा म्हणून काँग्रेसने एक नवीन उमेदवार दिला होता आणि भाजपचे विद्यमान खासदार <clears throat> हे उमेदवार होते.
स्थानिक विकासाचे मुद्दे व्यतिरिक्त राष्ट्रीय मुद्दे पण चर्चेत आले आणि या ठिकाणी मोठे मोठे म्हणजे स्टार प्रचारक पण उतरले होते, काय प्रभाव पडला असेल सांगा.
आता हे लोकसभेची निवडणूक तुम्हाला स्थानिक मुद्द्यावर तर लढल्या जात नाही, कारण शेवटी राष्ट्रीय धोरणं असतात, त्या धोरणांच्या आधारावर लढल्या जाते. देशात जो काही काम <clears throat> संसदेतून प्रधानमंत्री करतात किंवा त्यांचं मंत्रिमंडळ करतं, इथं स्थानिक मुद्दे सर्वांना वाटतं की बा आपण मतदान करतोय तर मग स्थानिक मुद्द्याचाही विचार झाला पाहिजे. स्थानिक मुद्देही प्रभावी ठरत होते की बा जे छोट्या मोठ्या समस्या होत्या, पण लोकांना आपण सांगता कसं येणार की बा हे वाले मुद्दे की बा संसदेचे आहेत किंवा राष्ट्रीय आहेत आणि ही सामान्य आहे. पण लोकांचा कल असतो की बा कामं नाही झाले की तो थोडंसं अँटी इन्कम्बन्सी असते.
जातीय गणिताचं काय तुम्हाला बघायला मिळालं? जातीय जे गणित आहेत या निवडणुकीत काय बघायला मिळालं तुम्हाला?
या लोकसभेमध्ये कुणबी समाजांचं प्राबल्य जास्त आहे, त्यानंतर दलित समाजाचं, त्यानंतर तेली समाजाचं, असं वर्गीकरण करत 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 ते सामाजिक समीकरण ठरलं गेलं आहे. पण त्यातही इथे बावणे कुणबी आणि झाडे कुणबी हे दोन्ही समाजांचं प्राबल्य आहे. दोन उमेदवार होते. समाजामध्ये काय, प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते असतात, त्यामुळे मग कोणत्या समाजाचं कोणाकडे गेलं हे असं सांगता येणं कठीण आहे. पण ते शेवटी निवडणूक हे जातीभोवतीच फिरली, परंतु कोणते पर्टिक्युलर या समाजाची मतं त्या समाजाला गेली असं सांगता येणार नाही.
उमेदवार आणि मोदींची प्रतिमा काय तुम्हाला म्हणजे वाटतं, काय फरक वाटतो का?
मुळात भाजपची निवडणूकच भाजपनी मोदींच्या नावावर लढली, त्यामुळं काँग्रेसनी बदल हवा तर चेहरा नवा या थीमवर लढली त्यांनी, त्यामुळे नवीन उमेदवार दिला. त्यामुळं ती <clears throat> आता ही निवडणूक आता निकालानंतर कळेल आपल्याला की बा कोणाचा प्रभाव म्हणजे प्रभाव राहिला आणि नव्हता ओसरला, हे नंतरच कळेल.
आपलं ते BSPचे उमेदवार असेल किंवा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असेल, या दोघांचा म्हणजे फटका कोणाला बसू शकला असं काय वाटतं?
नाही, आता कसं होतं की आपल्याकडे या लोकसभेमध्ये 18 उमेदवार रिंगणात होते. 18 पैकी <clears throat> त्यात एक अपक्ष उमेदवारही स्ट्रॉंग होते, वंचित बहुजन आघाडी होती, बसपाही होती. पण मागच्या वेळेसपर्यंत कसं होतं की बा त्या बसपाचं वंचितचं मतदान घेण्याचं प्रमाण जास्त होतं. पण यावेळेस माहीत होतं की बा वोटिंग डिवायडेशनसाठी हे लोक उमेदवार उभे करतात, त्यामुळं मतदारही जागरूक झाला होता. त्यामुळे तशा पद्धतीनं मतं डायव्हर्ट होणार नाहीत. ती मतं पडतील तर त्याचा डिवायडेशन या दोघांमध्ये म्हणजे चांगल्या पद्धतीने होईल, कमी जास्त मतांचा फरक राहील, असं फार काही राहणार नाही जिंकण्यामध्ये विजयामध्ये. पण त्या बाकीचे 16 उमेदवारांची मतं फारशी राहणार नाहीत.
ज्याप्रमाणे लोकसभा क्षेत्रामध्ये ज्यावेळी विधानसभा क्षेत्र, ग्रामीण क्षेत्रातली जनता किंवा मतदार काय कशा प्रकारे पाहिले या निवडणुकीकडे?
ग्रामीण लोकांचा कल एवढाच होता की बा काहींचा असा विषय होता की बघा अनुदानांवर जे काही सुटीवर सवलती काही देतात त्यामुळं काही महिलांचा वगैरे ओढा होता, परंतु ही वेव तेवढी नव्हती असं यावेळेस तुम्हाला म्हणावं लागेल.
काय वाटतं, अंदाज काय वाटतं आणि जे जनतेचा कल कोणाकडे होता कसं वाटतं मग?
आता बघा, ग्रामीण भागात म्हणा की शहरी भागात शेवटी ही निवडणूक फार अटीतटीची झाली आहे. ज्यांचा कुणाचा विजय होईल तो फार थोड्याफार फरकाने होईल, त्यात मताधिक्य फारसं राहणार नाही. जे काही मताधिक्य राहील ते हजारोमध्ये राहील, लाखांवर लीड राहणार नाही कुणाची असेल.
अजय मेश्राम आहेत, म्हणजे संपादक आहेत, त्यांचे विचार. मेश्रामजी, मला सांगा, हा जो लोकसभा निवडणूक झाला त्या कसं बघता, काय मुद्दे होते, काय सांगा?
2014च्या निवडणूक आणि 2024च्या निवडणूक हे दोन्ही निवडणूक अगर बघितलं आपण तर दोन्हीमध्ये मोठा फरक आहे जाणवत होता. 2014च्या जेव्हा निवडणूक मोदी साहेब जेव्हा उभे झाले तेव्हा एक मोठी वेव होती की त्यांना वाटते की बाबा आम्ही काहीतरी परिवर्तन करणार आहोत. आणि 2024ची निवडणूक जेव्हा आम्ही बघतो किंवा जनता बघून राहिली त्यामध्ये मोदी साहेबांचा जादू तेवढा काही दिसत नाही आहे आणि जे त्यांनी आश्वासन केलेले होते ते एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेले नाही आहे. त्यामुळे जनतेच्या मोदी सरकारवर खूप रोष होता. त्याच रोषाचा कारण ठरला की हा जो मतदान आहे त्या मतदानाच्या टक्केवारीवर परिणाम पडला. त्यामुळे आपल्याकडे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये वोटाची टक्केवारी खूप कमी झाली आहे.
काय वाटतं तुम्हाला, जसं निवडणुकीमध्ये मोदींचे उमेदवार आणि मोदींची प्रतिमा, काय फरक वाटला तुम्हाला या निवडणुकीमध्ये?
लोकसभेमध्ये जो मोदी साहेबांचा जो चेहरा आहे हा फक्त मतदान करता वापरण्यात आलेला आहे. जसं आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये जे विद्यमान खासदार होते यांनी परत परत विकास कामाचा मोठा तेवढा खास काही काम केला नव्हता, तरी पण त्यांनी जिंकण्याकरता फक्त मोदी साहेबांचं नाव वापरलं आहे. त्यामुळे तेवढा आम्हाला एवढा वाटत नाही की जनता त्यांच्या नावावर काहीतरी वोट त्यांना देतील म्हणून.
निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे समोर आले नाही का? काय असे खूप विकासाचे मुद्दे होते का ते निवडणुकीत आले नाही, काय वाटतं मला?
भाजपनी फक्त विकासाचे मुद्दे सोडून ते फक्त काँग्रेस आणि काँग्रेसच्या विचारधारेवर त्यांनी फक्त वार केला आणि BJPने कोणताही असा मुख्य मुद्दा सांगितला नाही की आम्ही हा काम केला, आम्ही तो विकास केला, आम्ही तो विकास केला, असा कुठलाही त्यांचा मुद्दा मला तर या इलेक्शनमध्ये जाणवला नाही.
जातीय गणितांचा कोणाला फायदा झाला असं काय वाटतं?
जातीय गणितमध्ये जो एक दोन विषय आहेत त्याच्यामध्ये कुणबी फॅक्टर हा खूप मोठा फॅक्टर आहे आणि त्यातले दोन्ही हे जे एक विद्यमान खासदार आणि जे काँग्रेसचे जे उमेदवार आहेत हे दोन्ही एकाच समाजाचे आणि कुणबी जातीचे असल्या कारणाने सहज जास्त फायदा हा काँग्रेसला होणार असा तरी सध्या तरी आम्हाला वाटत आहे.
काय आहे अंदाज आणि जनतेचा कल कोणाकडे होता या लोकसभेच्या निवडणुकीत?
या 2024च्या निवडणुकीमध्ये मोठा फरक आम्हाला जाणवला आहे आणि याच्यामध्ये महाविकास आघाडीला खूप मोठा समर्थन मिळत आहे असा सध्या तरी आम्हाला वाटत आहे. तरी पण आता याचा 4 तारखेला का होईल आपल्याला बघावं लागेल.
काय वाटतं या लोकसभा क्षेत्रामध्ये कोणाच कोणाच्या म्हणजे विधानसभा क्षेत्रामध्ये कोणत्या पक्षाचे आमदार होते सांगा.
सर्वात आधी भंडारा जो विधानसभा क्षेत्र आहे यामध्ये BJPच्या उमेदवार जो आमदार आहे हे नव्हते, इथे होते अपक्ष आमदार होते आणि अपक्ष आमदार यांनी BJPचा काम केलं नसल्याचे ओरड सुरू आहे. त्यातल्या त्यात जे आपला लाखांदूर जो विधानसभा क्षेत्र आहे तिथं विद्यमान प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आहेत, तिथे 100% ते काँग्रेसचेच काम करतील. आणि त्यानंतर इकडे आपण तिकडे गेला ते तुमसरमध्ये अजित पवार गटाचे जे राजभाऊ कारेमोरे आहेत ते इथं आमदार आहेत, त्यांनी पण फारसा तेवढा प्रभाव जाणवला नाही त्यांच्यावाला तुमसर विधानसभामध्ये. फक्त गोंदिया आणि आपला तिरोडा या दोन क्षेत्रामध्ये यांचा चांगला BJPचा चांगला प्रभाव दिसला आहे. आणि त्यातल्या त्यात मोरगाव अर्जुनी या क्षेत्रामध्ये पण फारसा भाजपचा प्रभाव दिसत नव्हता. त्यामुळे इथं या सर्वात जास्तीत जास्त आपल्या महाविकास आघाडीचा मोठा फायदा दिसून येत आहे.
एकंदरीत पूर्ण तुमचा अनालिसिस काय म्हणते, काय कोण येणार, काय सांगणार?
या लोकसभा क्षेत्रामध्ये आम्ही जेव्हा फेरफटका मारला तर आम्हाला असं जाणवलं की लोकांनी सर्व जे निवडणूक आहे सर्व स्वतःच्या डोक्यावर घेतली आणि स्वतः त्यांना काहीतरी परिवर्तन घडवायच्या या उद्देशाने स्वतःच लोक.
या होत्या भंडारा येथील पत्रकारांच्या मतं, जे लोकसभा निवडणुकीसंदर्भात त्यांनी सविस्तर चर्चा केली. येत्या 4 जूनला जे लोकसभा भंडारा गोंदिया लोकसभेचा निकाल येणार आहे, त्या निकालानंतरच कळेल की जनतेने कोणाला कौल दिला आहे. कॅमेरा पर्सन हितेश टेंगेसह व्यंकटेश द्रोणावार, Mumbai Tak, भंडारा.